त्याला गाडी ताफ्यात द्यायची आमच्या आणि मग तो आमच्या अंगावर घालणार गाडी. हे तो प्रकार.
हॅलो.
अ, साहेब आले का परळीला?
नाही नाही, मी पुण्यात आहे आता.
बरं साहेब, काय करायचं मग?
थांबा जरा, तुम्ही गडबड करू नका आता, थांबा. मला माहिती आहे, योग्य वेळेला करतो. तुम्हाला आत्ता गाडी पाहिजे असेल तर मी दुसरी माझ्यावाली गाडी तुम्हाला देतो वेगळ्या पासिंगची.
चालतं, काय अडचण सांगतो तसं मग.
हां, मला गाडी देतो.
रविवारी आ- येणार का? रविवारी येतो मग साहेब मी.
हा, नवी गाडीच पाहिजे असं ब- मी देतो तुम्हाला, पण आत्ता नाही देऊ शकत मी मी अडचणीत आहे.
हो.
आत्ता तुम्हाला पाहिजे तर मी माझ्यावाली एखादी गाडी देईल.
हो चालतं, पण मी तुम्हाला भेटतो ना उद्या. आहेत का मग परळी?
नाही, मी स- स- सोमवार रविवारी.
उद्या उद्याच रविवारी साहेब मग येतो ना मी, तुम्हाला बोलतो ना मी.
उद्या नाही, परवा रविवार. हा, सो परवा परवा.
सोमवारी येऊ का?
हं.
चालतंय, येतो साहेब परळीला.
पाटील, इथे गाडीचा उल्लेख झाला, नेमकं काय गाडीचा प्रकार काय?
त्याला गाडी ताफ्यात द्यायची आमच्या, आमच्या ताफ्यात द्यायची त्याला गाडी आणि मग तो आमच्या अंगावर घालणार गाडी. हे तो प्रकार. तू तू धन्याला आणखीन सांगतो, तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे तुला उत्तरं मिळत चालणार. तो म्हणणं आहे ना, हे खोटी असेल खरी असेल काय असेल ना, शिड्यार काढा, काढा शिड्यार.